सर, आदरणीय बाजीरावजी केदार सर, आदरणीय चौरे साहेब, थांबायचं आपण त्या ठिकाणी थांबा. महाराजांच्या सत्कारासाठी थांबा. महाराजांना पीएच डी मिळालेली आहे. डॉक्टरेट मिळाल्यामुळे त्या नारायणरावजी कदम सर, आपणही या ठिकाणी महाराजांचा सत्कार करायचा आहे. नानासाहेब सानप सर यांनी या ठिकाणी सत्कार करायचा.
खर तर सुरुवात कुठून करायची हाच प्रश्न आहे माझ्यासमोर. डॉक्टरेट मिळाल्याच्या नंतर आज पहिल्यांदाच कीर्तनकार म्हणून उभा राहिलो आणि मला समाधान आहे, शिकलेल्या लोकांच्या समोर ज्ञानोबा तुकोबारायांचे शब्द सांगायची, शब्द टाकायची, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी मला पार पाडायची आहे. आणि आज एक वेगळ्या भूमिकेतून तुमच्या समोर बोलत असताना, वेगळ्या भूमिकेतून म्हणण्याचा अर्थ बाई काय काय
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
म्हणजे काही खूपच मोठं काही शिंग लागले तशातला भाग नसतो, पण तरीही <clears throat> जेव्हा कीर्तनाच्या अगोदर, कीर्तन सुरू होण्याच्या अगोदर लोकांना माहीत होतं की यांना डॉक्टरेट मिळाली आहे, तेव्हा लोकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात. कीर्तन सुरू होण्याच्या अगोदर जर हा कार्यक्रम झाला नसता तर मी काहीही बोलायला मोकळा होतो, पण जेव्हा तुम्हाला माहीत झालंय आता डॉक्टरेट मिळालेली आहे, पीएच डी झाली आहे, तेव्हा मला मला जबाबदारीनं बोलावं लागणार आहे, याची मला जाण ठेवावी लागेल. विठाला विठाला.
भारावून जायला होते तुमच्या या सगळ्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामुळे. आपण सगळेच जण बहुश्रुत आहात, अध्यात्मावर प्रेम करणारे माणसं आहात, ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचारांची कास धरलेली माणसं आहात. हरिभक्त परायण श्री महामंडळी स्वामीजी या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही मृदंगवादक जे आमचे दोन्ही मित्र आहेत म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं पहिल्यांदा नमस्कार करतो आणि बोलायला सुरुवात करतो. आपण सर्वच जण अतिशय नामोल्लेख करण्यास योग्य पात्र असेच माणसं असला तरी सुद्धा बऱ्याच लोकांचा म्हणजे सगळ्याच लोकांच्या ऐकिवात तरी हा अभंग आहे, परिचयाचा अभंग आहे. पाठांतरात नसला तरी ऐकण्यातला मात्र आहे. पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे भगवंताचं गुणगान गाणारा किंवा भक्तिपर प्रकरणातला नामपर प्रकरणातला अभंग घ्यावा लागतो. त्याच पठडीतला जगद्गुरु संत तुकोबारायांच्या जीवनातला त्यांचं जीवन, जीवनातले काही कंगोरे, जीवनाला मिळालेले काही कंगोरे आणि त्यांचं जीवन सामान्य माणूस म्हणून जन्माला आल्याच्या नंतर संत पदापर्यंत कशा रीतीनं गेलं हे व्यक्त करणारा हा अभंग आहे. जरी त्यांनी स्वतःसाठी लिहिला नसला तरी सुद्धा त्या अभंगातून ते व्यक्त होत आहे. विठाला विठाला. आणि म्हणून जगातले कोणतेही संत असतील, संत संत पदापर्यंत भगवान बाबा, वामन भाऊ, ज्ञानोबाराय, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, कोणतेही संत असतील, संत पदापर्यंत गेलेले आपल्याला दिसतात. बाबांसारखे लोक त्यांच्या मूर्त्या स्थापन झालेले दिसतात, गावागावात मंदिरं उभे राहिलेले दिसतात, संत म्हणून त्यांची घराघरात पूजा होताना दिसते, त्यांचे फोटो घराघरात लावले जातात, चौका चौकाला त्यांचे नावं दिले जातात. हे सगळं आपल्याला माहिती हे दिसतं, पाहता येतं. पण त्या अवस्थेपर्यंत जात असताना त्यांनी किती खस्ता खाल्ल्यात हे आपण पाहतो का? आज छत्रपती शिवरायांची जयंती साजरी केली जाते. काल होती ती, आज साजरी केली जाते बऱ्याच ठिकाणी. एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपतींची जयंती असते, आज ती साजरी केली जाते. जयंत्या साजऱ्या करणं हा एक अतिशय गौण भाग आहे, सामान्य भाग आहे, गौण म्हणण्यापेक्षा सामान्य भाग आहे. त्या जयंत्या साजऱ्या करीत असताना त्या महापुरुषांच्या जीवनातून आपण काय घेतो हा महत्वाचा भाग आहे.
दोन दोन तीन तीन तास त्यांच्या फोटोची पूजा करायची, त्यांना हार घालायचे, त्यांना पुष्पगुच्छ वाहायचे किंवा त्यांना आणखी त्यांना दह्या दुधाच्या तुपालोण्याच्या आंघोळी घालायच्या, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, करू नयेत अशा अशा मताचा मी अजिबात नाही. ती तुमची भक्ती आहे, ती तुमची श्रद्धा आहे. आणि ज्ञानोबारायांचे इतके गोड शब्द आहेत ना, ज्ञानोबाराय सांगतात, ऐसेनी हा सकळ जगडंबर निखिळ श्रद्धेचाच केवळ ओतला असे. स्वभावता भजनशील आहे माणूस, स्वभावता भजनशील आहे, जन्मतःच भजनशील आहे. हा, नीट ऐकताय ना? जन्मतःच माणूस भजनशील आहे. कुणाची कुठं भजनावर काय, कोण कोणाचं भजन करीत असेल, कोणाची कोणत्या देवतेवर श्रद्धा असेल, कोणा कोणाचा कुठं मान्यता असतील, काय मानत असतील, हा नंतरचा भाग आहे. आणि जर बारकाईने विचार केलात ना आपण, माऊलींसारख्या तुकोबारायांसारख्या संतांनी त्यांच्या ग्रंथांनी त्यांच्या विचारांनी आपल्याला जितकं सुपिरियर बनवलं, जितकं आपल्याला माणूस म्हणून घडवलं ना, जर हे संत आणि त्यांचे विचारच महाराष्ट्राला लाभले नसते ना, तर आपल्याला मनुष्यत्वाचा फक्त आकार असता, माणसांचा फक्त आकार मिळाला असता. आपण खरोखरच माणूस असतो की नाही याच्याविषयी प्रश्नचिन्ह आहे. संतांच्या विचारांनी, उलट संतांच्या विचारात ना देहात्मवादी बुद्धीतून काढून, वृत्तीतून काढून आपल्याला आत्मत्वाकडे घेऊन जातात. सर्वात्मक असलेल्या परमात्म्याचा आपल्याला साक्षात करून देण्याचा, साक्षात्कार करून देण्याचा प्रयत्न करतात ते विचार. मी आणि माझे या भावनेतून मुक्त करून हे समस्त ही श्री वासुदेव या भावनेपर्यंत आणतात त्यांचे विचार. खरं सांगू, त्यांच्या विचारांनी आपल्याला पैसे कसे कमवायचे हे सांगितलं नसेल, पण माणसानं माणसाशी माणसासारखं कसं वागावं हे मात्र संतांच्या विचारांनी शिकवलं. जर कदाचित संतांचे विचार मिळाले नसते, ज्ञानेश्वरी आणि गाथा मिळाला नसता, तर माणसांना माणूस म्हणून म्हणण्याची सुद्धा हिंमत झाली नसती. इथपर्यंत आपली स्थिती होती, इथपर्यंत आपलं वागणं होतं. खरा आकार दिला मनुष्यत्वाचा संतांच्या विचारांनी. आणि आज आपण अशा माध्यमातून अध्यात्माची कास धरू लागलो, भक्तीची कास धरू लागलो, परमात्म स्वरूप होण्याचे प्रयत्न करू लागलो, त्यांच्याच विचारांच्या अधीन होऊन, त्यांचीच करंगळी धरून, त्यांच्याच विचारांची कास धरण्याचा प्रयत्न करून, ज्ञानेश्वरी गाथ्याचा एका एका अभंगाची, एका एका ओवीची सेवा करण्याचा प्रयत्न करून आम्ही मनुष्य म्हणून जरी असलो तरी परमात्मा होण्याचा प्रयत्न करू लागलो. मार्गे मार्गे जायते साधुसंग, संगे संगे श्रूयते कृष्ण कीर्ती, कीर्तव कीर्तव नहस्तदाकार वृत्ती, वृत्तव वृत्तव परमानंद प्राप्ती असं सांगितलं. चालता चालता भगवान बाबा वामन भाऊ सारख्या, ज्ञानोबा तुकोबारायांसारख्या लोकांची करंगळी धरायला मिळावी, विचारांची करंगळी धरायला मिळावी, त्यांच्याबरोबर राहायला, वागायला, जगायला मिळावं, खेळायला मिळावं, उड्या मारायला मिळाव्यात, आणि त्या बोलता बोलता त्यांच्या बरोबर राहता राहता आमची अंतःकरण वृत्ती त्यांच्या मुखातून काही शब्द निघावेत, कृष्णाची कीर्ती ऐकायला मिळावी, ऐकत ऐकत आमची अंतःकरण वृत्ती परमात्मरूप व्हावी. अंतःकरण वृत्तीच नव्हे तर आम्ही स्वतःच परमात्मरूप व्हावं होण्याचा
ऐसियाचा पदर.
चिंतन करणारे घरात द्यायला काही नाहीये आणि द्यायला काही नसताना त्यांच्या पत्नीनं किंवा त्यांच्या मुलानं सांगितलं, <laughs> म्हटले शेजारी दुकान आहे ना, चला म्हणजे चोरी करू. उगाच चेष्टा करायची म्हणून बरं का, उगाच चेष्टा करायची म्हणून चला म्हणे मग चोरी करू. म्हणजे अरे वा, काय चांगली आयडिया आहे, किती चांगली कल्पना आहे, हे अगोदरच का सुचलं नाही म्हणे तुला. पत्नीला सांगितलं हे अगोदरच का सुचलं नाही, आणि मुलाला घेऊन चोरी केली. पुढं काय झालं याच्याशी मला काही घेणं नाही. कमाल वारला म्हणजे तिथं तो मिळाला, सापडला चोरी करताना, त्याला तिथं कापलं गेलं, ह्या गोष्टी जाऊ द्या, पण त्या संत कबीरांनी चोरी केली हे चांगलं केलं का वाईट केलं?
चांगलं केलेलं. प्रसंगानुसार चोरी महत्वाची.
हे पहा, आता आता पलटी मारू नका बरं, आता पलटी मार. मी म्हणून विचारलं होतं चोरी करणं चांगलं की वाईट? सोडले ना सगळे साधनेतून संत झालेले. माऊली मात्र साधनेतून संत नाही. त्यांची अर्थात त्यांची साधनाच नाही असं नाही, या जन्मात जरी साधना नसेल तरी ते म्हणतात माझी साधना अनेक जन्मोजन्मांची आहे. माझी असत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, ते या फळाचे महाद्वीप पातली प्रभो. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ मुखातून बालपणीच सर्वज्ञतावरी तया ते या कोटी जरी ज्ञानोबाराय असले तरी सुद्धा त्यांना सुद्धा साधना करावी लागलेली आहे. बाकी भगवान बाबा आणि तुकोबारायांचे संतत्व तर साधनेतूनच झळकलेलं आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. शब्द नीट आहे का? क्षेत्र कोणतंही असेल, अध्यात्माचं असेल, समा सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, जगातलं कोणतंही क्षेत्र असेल, ज्याला मोठं व्हायचंय ना साधनेशिवाय पर्यायच नाहीये. ते हरी रूप पूजा ध्यान जप त्यासी नाही. जिकडे याला म्हणतात भाव विठ्ठल करणं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर जित मन जे अतिशय खट्याळ आहे ना, जे मन आपल्याला त्रास देणार आहे ना, ते मन कुठेतरी थांबतं. लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवे न सोडी, मनाला आनंद होतो. ज्ञानोबारायांची अतिशय मार्मिक अशी होई. या मनाचे एक आणि एक जर मनाचा विचार करावात ना, आपण अतिशय पराधीन आहेत. असं वाटतं आपल्याला की आपण स्वतंत्र आहेत, आपण काही करायला मोकळे आहेत, काहीच आपल्या हातात नाही. काय आपल्या हातात आहे? कळतंय ना मी काय म्हणतोय? काय आपल्या हातात आहे? काय करू शकतो? मी जे बोलतोय, मी हे विचारतोय, हे तरी माझ्या हातात आहे का? नाही. बारकाईने जर विचार करावा ना, नाही ना आपल्या हातामध्ये.
काय काय करीतो या म्हणा, काय काय करीतो या म्हणा, परी नाही कवे. याच्यासाठी जगद्गुरु संत तुकोबारायांनी आणखी एका ठिकाणी एक शब्द वापरला, आपण पांगळे पांगळे पांगुळ झालो देवा, नाही हात ना पाय, बैसलो जयावरी, सैरा करते जाय, खेटिता कुंभकाटी, कुंट दरडी न पाहे, आधार नाही कोणी. आ.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.